इगतपुरी तालुक्यातील वाडीवरे येथील इंदुमती लॉन्स येथे भारतीय जनता पार्टी नाशिक जिल्ह्यातर्फे सेवा पंधरवडा आणि महाराजस्व अभियानाअंतर्गत आयोजित करण्यात आलेल्या भव्य मोफत आरोग्य आणि जनकल्याण महाशिबिरास नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभलाय. सकाळी 11 ते सायंकाळी 5 या वेळेत झालेल्या या शिबिरात रक्तदाब, रक्तशर्करा, नेत्र तपासणी, हिमोग्लोबिन, कोलेस्ट्रॉल, रक्तगट तपासणी आणि सामान्य आरोग्य सल्ला यासह विविध मोफत आरोग्य तपासण्या करण्यात आल्या. त्याचप्रमाणे भूमी अभिलेख, रेशन कार्ड, कृषी योजना, समाज कल्याण, ग्रामविकास आणि रोजगार हमी योजना अशा शासकीय सेवांचे स्टॉल्स नागरिकांच्या सेवेसाठी उपलब्ध करून देण्यात आलेत. या विशेष उपक्रमाअंतर्गत एक झाड राष्ट्र के नाम या संकल्पनेतून प्रत्येक उपस्थित नागरिकांना मोफत झाडांचे वाटप करण्यात आले. त्याचप्रमाणे आलेल्या मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. तसेच ग्रस्त शेतकऱ्यांना विविध प्रकारच्या मदतीचे वाटप करून सामाजिक बांधिलकीची जपणूक केली गेली. कार्यक्रमाचे प्रमुख आयोजक इंजिनियर विक्रम विठाभाई सुरेश धोंगडे यांचा वाढदिवस मान्यवर यांच्यासमवेत केक कापून साजरा करण्यात आला. या प्रसंगी व्यासपीठावर जिल्हाध्यक्ष सुनील बच्छाव, डॉक्टर VS Mali, Ramdas Madke, Dhananjay Lachke, Sanjay Bhaskar, Kishore Dalve, Anil Chaudhari, Ramdas Manohar, सीमाताई झोले, ज्ञानेश्वर कातोरे, महेश श्रीमाळ आदी मान्यवरांसह परिसरातील नागरिक, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाला आलेल्या मान्यवरांमध्ये घुगे यांनी आपलं मनोगत व्यक्त केले.
पद्धतीनं या देशाचं पंतप्रधानपद स्वीकारल्यानंतर किंवा अगोदर मुख्यमंत्री असताना ज्या पद्धतीनं सरकार चालवलं आणि हे चालवत असताना जे एका सामान्य घरातून गेलेला माणूस ज्या वेळेस त्याला सामान्यांची दुःख माहिती असतात, म्हणजे मी आता येताना प्रदर्शनी बघत होतो मोदींच्या याच्यावरती, आपण नक्की बघितली पाहिजे, फाट्यावरती लावलेली आहे. एक अगदी तुमच्या आमच्यासारख्या सामान्य घरातून गेलेला, ज्याच्यावरती आपल्यापेक्षाही बिकट परिस्थिती ज्यांच्या घरामध्ये होती, वडिलांना चहा विकावा लागायचा, यांना त्याच्यासाठी मदत करावी लागायची, कठीण परिस्थितीमध्ये शिक्षण घेऊन ते उभे राहिले. पण सामान्यांचं दुःख जर ज्याची ज्यांना जाणीव असते आणि मला काहीतरी करून दाखवायचंय, या देशासाठी मला काहीतरी करायचंय, ही प्रेरणा ज्यावेळेस असते त्यावेळेस मोदींनी ज्या अनेक योजना समोर आल्या त्याचा लाभ घेण्यासाठी त्यांच्या वाढदिवसाचं आयोजन हे वेगळ्या पद्धतीनं करण्याचा एक संस्कार भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांवरती असतो.
म्हणून आमच्या मित्रांनी विक्रमने त्यांच्याही वाढदिवस, स्वतःचा वाढदिवस करायचा आहे तर त्याचा मोठा गाजावाजा न करता मी या ठिकाणी लोकांना कसं आरोग्याचं शिबिर आयोजित करू शकेल, मला या ठिकाणी सुद्धा वेगवेगळे जे लाभार्थी आहेत त्यांना कसा मला मदत मिळवून देता येईल, हे सगळे विषय त्या एक कार्यकर्ता करतो. याचं कारण मोदी सारखा आदर्श सगळ्यांच्या समोर आहे. आणि मला आनंद याचा वाटला की आता या ठिकाणी मडके साहेब कुठे गेले? मडके साहेब आहेत ना? चव्हाण साहेब, मडके साहेब तिथं आहेत. मी तुमचं अभिनंदन करतो. खरं तर अधिकाऱ्याचं एखादा सामान्य माणूस ज्यावेळी भरभरून अशा प्रकारचं कौतुक या ठिकाणी करतो, त्यांनी सांगितलं की एका कुटुंबावरती परिस्थिती आली, मुलाचं निधन झालं आणि वडिलांना त्या ठिकाणी थंब लावायला बोट व्यवस्थित त्या ठिकाणचा अपघात झालेला असल्यामुळे त्यांना त्या ठिकाणी आधार लिंक होत नव्हतं, बँक अकाउंट लिंक होत नव्हतं, अडचणी भरपूर एक होत्या. परंतु एखाद्या अधिकारा हा किती संवेदनशील असावा, त्याच्यावरती काय मात करता येईल, काय मार्ग काढता येईल, त्यांना विश्वासात घेऊन त्यांना शेवटच्या घटकापर्यंत त्यांना मदत मिळण्यासाठी त्यांनी जे काही प्रयत्न केले, मी त्यांचं मनपूर्वक आपल्या सगळ्यांचे अभिनंदन करतो.
तसेच जिल्हाध्यक्ष सुनील बच्छाव यांनीही महत्त्वपूर्ण विचार मांडले. मोफत आरोग्य तपासणीसाठी नागरिकांची मोठ्या प्रमाणावर गर्दी झाल्यानं कार्यक्रमाला उत्साहपूर्ण वातावरण लाभले.
मला इथं उपस्थित राहून दादा, इतका पाऊस असताना पण पावसाचं माहेरघर आहे आपलं इगतपुरी, म्हणजे पावसाचं माहेरघर. इथं कंटिन्यू पाऊस असताना पण आणि मोदीजींचा जो वाढदिवस आहे आपला 17 सप्टेंबर, 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोंबरपर्यंत जो सेवा पंधरवाडा आपल्याला जो कार्यक्रम सगळा आपल्याला दिलेला आहे, त्या कार्यक्रमाच्या अनुषंगाने आपल्याला भरपूर उपक्रम दिलेले आहेत का ज्या ज्या ठिकाणी तुम्हाला जे जे योग्य असेल, गरीब लोकांपर्यंत, जे दुर्लभ आहेत त्यांच्यापर्यंत, सर्वांपर्यंत आपल्याला सगळ्या छोट्या मोठ्या गोष्टी त्यांच्या आरोग्याच्या असेल, त्यांच्या जमिनीच्या असेल किंवा त्यांच्या शेतकरी कार्ड असेल, तर ह्या सर्व ज्या छोट्या गोष्टी यांना तहसीलला जाणं, त्यांच्या बाकीच्या गोष्टींमध्ये त्रास होणं. तर दादा, इथे आपण जवळपास 15-20 गावं म्हटल्यापेक्षा 25-30 गावांना आपण एका रूफमध्ये आणून इथं त्यांना आपण सगळी सोय उपलब्ध करून दिलेली आहे. म्हणजे माननीय तहसीलदार साहेब असेल, कृषी अधिकारी असतील, आरोग्य असतील, भूमी अभिलेख असेल, हे सर्व अधिकारी हे बिचारे त्यांनी आज रविवार असताना आणि त्यातली त्यात नवरात्र असताना सुद्धा त्यांनी त्यांचे घरचं सगळं काम सोडून आणि आपल्या आशा वर्कर पण आहे, सगळं काम सोडून आज ते रविवारी इथं उपस्थित आहेत व सगळ्यांना लाभ देत आहेत. त्यांचे सर्वांचे मी मनापासून आभार मानतो. पण सर्वप्रथम मला असं म्हणणं आहे की माझ्या आदरणीय पंतप्रधान मोदीजींच्या वाढदिवसानिमित्त त्यांनी जे सांगितलेलं आहे की माझा वाढदिवस असा गाजावाजात न होता सर्वसाधारण जनतेपर्यंत सगळ्यात जास्त सुविधा कशा पोचतील आणि त्या सर्वांना कसं त्याचा लाभ मिळेल या अनुषंगाने हे सगळं ठेवलेलं आहे. त्याकरता सर्वांनी इथं उपस्थित राहून सगळ्यांनी सगळ्यांचे आपल्या शिबिराचे लाभ घ्यावे व मोदीजींना भरभरून आशीर्वाद द्यावे हीच विनंती करतो आणि सगळ्यांचे आभार मानतो. धन्यवाद.